देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम साधना रहस्य ह्यात आज आपण चर्चा करणार आहोत श्री हनुमंत म्हणजे मारुती रायाची उपासना कशी करावी ह्या विषयावर. Doctor C A Ashok Kumar Gupta यांच्यातर्फे हिंदी भाषेत प्रसारित केलेल्या व्हिडिओचा हा स्वैर मराठी अनुवाद आहे. मारुतीची उपासना करण्याचा सर्वात प्रचलित आणि लोकप्रिय मार्ग म्हणजे हनुमान चालिसा ह्याचे पठण पाठण करणे. हनुमान चालिसा संपूर्ण उत्तर भारत आणि मध्य भारतामध्ये फार लोकप्रिय आहे. रोज सकाळी पाच वेळा आणि सायंकाळी पाच वेळा हनुमान चालिसाचे पठण केले तर बाहेरच्या बाधेची, भूत प्रेत पिशाच बाधेची पुष्कळ शांती होते, बाधा नियंत्रणात राहते आणि हनुमंताची कृपा देखील होते. हनुमान चालिसा हा पाठ हिंदी भाषेमध्ये असल्यामुळे त्याला तो वाचायला सोपा आहे, त्याला विशेष असे नियम नाही. संस्कृत भाषेत नसल्यामुळे त्याला उच्चाराचंही फारसं बंधन नाही आहे. कुठलीही व्यक्ती, लहान मुलं, स्त्रिया, म्हातारी माणसं, तरुण मुलं, तरुण पुरुष, सगळी सगळे लोक मारुतीरायाची उपासना करण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण पाठण सहजरित्या करू शकतात. हा सगळ्यात पॉप्युलर असा मार्ग आहे. त्यामुळे हनुमान चालिसाची उपासना आपण रोज सकाळ संध्याकाळ करू शकता. याचबरोबर सुंदरकांडाचे पाठसुद्धा फार प्रचलित आहे. सुंदरकांडसुद्धा हिंदी भाषेतच आहे, त्यामुळे संपूर्ण उत्तर भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये हे फार लोकप्रिय आहे. सुंदरकांडाचे पाठ साधारणतः मंगळवारी आणि शनिवारी करावे. ह्यानी हनुमंताची कृपा प्राप्त होते आणि घरामध्ये सुख, समृद्धी, शांती राहते. अर्थात विशेष काही संकल्प असेल तर रोज देखील सुंदरकांडाचे पाठ करता येतात, पण साधारणतः मंगळवार आणि शनिवारी हे सुंदरकांडाचा पाठ करण्याचं प्रचलन आहे. आपण स मंगळवारी आणि शनिवारी याचे पाठ करू शकता. बजरंग बाणाचे पाठ करण्याचे मात्र नियम आहेत. बजरंग बाण ह्या प्राकृत स्तोत्रामध्ये रामाची शपथ दिलेली असून केवळ आणि केवळ ज्यावेळेस मोठं संकट आलं असेल त्याच वेळेस बजरंग बाणाचे पाठ करावे. बजरंग बाणाचे पाठ सकाळी सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्ताच्या नंतर करावा असा साधारण नियम आहे. मात्र बजरंग बाण हा सामान्य उपासनेचा मार्ग नसून ज्यावेळेस मोठं संकट आलं असेल त्याच वेळेस म्हणजे विशेष प्रसी परिस्थितीमध्येच बजरंग बाणाचे पाठ करण्याचा नियम आहे. सर्वसामान्य पद्धतीने याचे पाठ करू नये. अर्थात गुरुउपदेश जर असेल तर आपण याचे पाठ करू शकता, परंतु जोपर्यंत मोठं संकट येत नाही किंवा आपण फार कठीण परिस्थितीमध्ये फसत नाही तोपर्यंत बजरंग बाणाचे पाठ करू नये असा साधारण नियम आहे. कारण यामध्ये रामाची शपथ दिलेली आहे, ती शपथ शत्रूला दंड देण्याची शपथ आहे, त्यामुळे विशेष परिस्थितीमध्येच याचा उपयोग साधनेसाठी करावा. हनुमंतासंबंधी हे दोन पाठ म्हणजे हनुमान चालिसा आणि सुंदरकांड याचे पाठ कधीही करता येतात, कोणीही करू शकतं. बजरंग बाण मात्र विशेष परिस्थितीमध्येच उपासनेसाठी वापरलं जातं.
शनिवार आणि मंगळवार हे दोन दिवस हनुमंताचे दिवस समजले जातात. ते विशेष दिवस यांच्या उपासनेचे आहेत. या दोन्ही दिवशी सकाळी लवकर स्वच्छता करून म्हणजे आंघोळ करून लवकर हनुमानाच्या मंदिरात जावं. त्या ठिकाणी हनुमंताला तेल वात द्यावी, धूप द्यावा. हनुमंताला फुटाणे, बुंदी, बेसनाचे लाडू, नारळ, केळं फार प्रिय आहे, त्यांचा नैवेद्य हनुमंताला द्यावा. हनुमंताच्या मूर्तीसमोर श्रीराम जय राम जय जय राम म्हणजे रामनामाचा जप मोठ्याने करावा. हनुमंताला रामनाम फार प्रिय आहे, त्यामुळे रामनामाचा जप त्यांच्यासमोर अवश्य करावा. दर पौर्णिमेला शक्य झालं तर हनुमंताला सिंदूर लेपन नक्की करावं. शेंदूर लेपन केलेलं हनुमंताला फार प्रिय आहे, त्यामुळे शक्य झालं तर दर पौर्णिमेला ते नक्की करावं. हनुमंताच्या मूर्तीसमोर रामनामाचा जप केला तर हनुमंताची कृपा फार लवकर प्राप्त होते. अर्थात हे सगळे उपासनेचे मार्ग जे आहेत ते सर्वसामान्य उपासनेचे मार्ग आहे. विशेष उपासना जर आपल्याला हनुमंताची करायची असेल तर अर्थातच त्यासाठी गुरुदीक्षा फार आवश्यक आहे. देवराधा ट्रस्टतर्फे हनुमंताची विशेष उपासना म्हणजे हनुमंताच्या बीजमंत्रांची उपासना, कवचाचे पाठ कसे करावे ह्याचे प्रशिक्षण दिले जाते. आपल्याला जर हनुमंताची विशेष उपासना करायची असेल, त्यांची विशेष कृपा प्राप्त करायची असेल, सिद्धी प्राप्त करायची असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपल्याला योग्य तो उपदेश केला जाईल. संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच करावा. आमचे व्हॉट्सॲप नंबर खाली दिलेले आहेत, त्यांच्यावरती आपण संपर्क करू शकता. कृपया कॉल करू नये.